मी मागच्या वेळी काँग्रेस कमिटीच्या भाषणात सांगितलं, या जिल्ह्यामध्ये सुद्धा 10 लाख लोकांनी महाविकास आघाडी म्हणून मतदान केलेला, त्यांना आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आणि म्हणून आज पदासाठी जाणारी माणसं, आपण ज्यांना भरपूर दिलं, सगळं दिलं, ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली. मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही, माणसं येतात जातात, परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाटील आहे, हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगतो. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा कुणी प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगा. आमची ताकद मोठी आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा तो होऊ दे, परंतु शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या 8 दिवसात, पुढचे 4 महिने माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करायचं आणि शेवटच्या अर्धा दिवसात कोण इकडचं तिकडं झालं तर माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार आहे, जाहीरपणे मी सांगतो. माझा मुक्काम त्या वॉर्डात असणार. मी 15 दिवस घरला जाणार नाही, त्याच वॉर्डात बसणार आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दाखवणार. म्हणजे 1.75 लाख लोक मतं ही महाविकास आघाडी म्हणून या कोल्हापूर शहरामध्ये आपल्या बरोबर आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. मी मागच्या वेळी काँग्रेस कमिटीच्या भाषणात सांगितलं, या जिल्ह्यामध्ये सुद्धा 10 लाख लोकांनी महाविकास आघाडी म्हणून मतदान केलेला, त्यांना आपल्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. त्या 10 लाख लोकांनी आपल्याला विश्वास ठेवून आपल्या उमेदवारांना मतदान करण्याचं काम लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी केलेला. आणि म्हणून आज पदासाठी जाणारी माणसं, आपण ज्यांना भरपूर दिलं, सगळं दिलं, ती माणसं देखील या ठिकाणी निघून गेली. मला वाईट वाटायचं कारण या ठिकाणी नाही, माणसं येतात जातात, परंतु माणसं तयार करणारी फॅक्टरी ही बंटी पाटील आहे, हे मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगतो. मी कमी पडणार नाही, माणसं येऊ देत जाऊ देत, त्याचा फरक या ठिकाणी पडणार नाही. लोकांच्या मध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला कुणाचं टेन्शन नाही. ज्यांना मोठं केलं ती जातात, हा अनुभव अनेकदा मला या ठिकाणी आलेला आहे. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आजच्या काँग्रेस कमिटीमध्ये तुम्ही आलेला, तुम्ही एकनिष्ठ म्हणून आलेला, तुमचा निर्णय पक्का आहे की आता काँग्रेस बरोबर राहायचं, बरोबर आहे ना? तुमचा निर्णय पक्का आहे, काँग्रेस बरोबर राहायचं. माझी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे, माझी इथं आलेल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आजपासून तुम्ही काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून या ठिकाणी राहिलेला, कुठलाही दुसरा कुठला विचार या ठिकाणी करू नका. ज्याचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी घेऊ शकतात, परंतु शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या महिन्यात निवडणूक लागल्यावर मला फसवायचा कुणी प्रयत्न केला तर तो माझ्या टार्गेटवर असेल, हे मला मुद्दामून सांगा.
तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, ज्याला निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ दे. काँग्रेस हा महासागर आहे, काँग्रेस हा मोठा महासागर आहे. काँग्रेसमध्ये एक थेंब पाणी बाजूला गेलं म्हणून या महासागरातलं पाणी आटणार नाही हे मला या ठिकाणी माहिती. ज्याला निर्णय घ्यायचा तो निर्णय घेऊ दे. समर्थ ताकद तुमच्या जीवावर लढाई करण्याची बंटी पाटलाची आणि शाहू महाराजांची या ठिकाणी ताकद आहे. आमची ताकद मोठी आहे, ज्यांना निर्णय घ्यायचा तो होऊ दे. परंतु शेवटच्या 15 दिवसात, शेवटच्या 8 दिवसात, पुढचे 4 महिने माझ्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करायचं आणि शेवटच्या अर्धा दिवसात कोण इकडचं तिकडं झालं तर माझा मुक्काम त्या वार्डात असणार आहे, जाहीरपणे मी सांगतो. माझा मुक्काम त्या वार्डात असणार. मी 15 दिवस घरला जाणार नाही, त्याच वार्डात बसणार आणि करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे दाखवणार. कारण की शेवटी निष्ठा असेल तर त्या निष्ठेने आपण सगळे राहूया. मी कुठे कमी पडत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही कुठे कमी पडत असेल तर आम्हाला हात धरून सांगा, बंटी पाटील तू चुकतोय, हे दुरुस्त कर. लोकांनी या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून माझं जरी चुकत असेल तरी तुम्ही हात धरून सांगा की हे चुकतंय, दुरुस्त करा, आम्ही दुरुस्त करायला त्या ठिकाणी तयार आहे. आदरणीय महाराजांचं ज्येष्ठत्वाचं नेतृत्व आमचं आहे, ते मला देखील सांगू शकतात कुठं चुकत असेल तर बंटी पाटील या मार्गाने या ठिकाणी जायचं आहे, ही भूमिका आपण या ठिकाणी घ्यायची आहे. अनेक अफवा, अनेक गोष्टी पसरत असतात. उद्याच्या 5 महिन्यामध्ये सातत्याने अफवा पसरवायचं काम सातत्याने या ठिकाणी होत असतं. मला आपल्याला खात्री द्यायची आहे, आपण काँग्रेस म्हणून या ठिकाणी राहायचं आहे. कुठल्याही अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. कोण काय सांगतंय याच्यावर विश्वास ठेवू नका. माझ्या बाबतीत देखील अनेक अफवा पसरवायचं काम ही मंडळी सातत्याने या ठिकाणी करतात. असं होणार आहे, उद्या असा निर्णय होणार आहे, परवा असा निर्णय होणार आहे. मी या पक्षामध्ये आहे, आयुष्यभर काँग्रेस म्हणून मी काम करणार आहे, हे मला मुद्दाम आपल्याला या ठिकाणी सांगा. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी आता बाजूला ठेवूया. आता मिशन कोल्हापूर महापालिका, मिशन जनतेची महापालिका, मिशन कोल्हापूर महापालिकेमध्ये काँग्रेसचा महापौर बसवणं हे एकच टार्गेट उद्याच्या 5 महिन्यामध्ये आपलं असणार आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुढच्या 5 महिन्यामध्ये घर टू घर जावा. महाराज, आम्ही मागच्या वेळी एक जनतेचा जाहीरनामा करायची भूमिका घेतली होती, आता सुद्धा आमचा प्रयत्न असणार. हा ऑगस्ट महिना कदाचित पहिला जिल्हा परिषदच्या निवडणुका या ठिकाणी लागतील, मग महापालिकेच्या निवडणुका लागतील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.